लाडकी बहीण योजनाबाबत आमदार समाधान आवताडे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन माहिती घेतली.
केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या लोककल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध लोककल्याणकारी योजनांचा प्रसार आणि प्रचार करणं तसंच पात्र लाभार्थी जनतेला त्या योजनांची आवश्यक माहिती प्राप्त होण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून अभियान निर्माण करा, अशा सूचना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी या दोन्ही तालुक्यातील सर्व विभागाच्या प्रशासकीय अधिकारी तसंच पदाधिकारी यांना दिल्या आहेत. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सद्यस्थितीचा आढावा त्यांनी या बैठकीत घेतला. यावेळी आतापर्यंत मंजूर अर्ज तसंच प्रलंबित अर्ज, त्रुटी, त्यानंतर दुरुस्ती झालेले अर्ज अशा विविध बाबतीमध्ये त्यांनी विशेष अशी माहिती घेतली. राज्यातील महिला भगिनींच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये समाविष्ट न झालेल्या तसंच अर्ज करून देखील पात्र ठरून पैसे मिळाले नसलेल्या महिला भगिनींविषयी अधिक माहिती घेण्याकरता आमदार आवताडे यांनी मंगळवेढा तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये दोन्ही तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची आढावा बैठक बोलावली होती. यावेळी ते बोलत होते. शासनाकडून मिळणाऱ्या सर्व योजनांची माहिती आणि लाभ जनतेला मिळावा यासाठी येत्या 8 दिवसामध्ये नियोजित जागोजागी संबंधित योजनांचे कॅम्प लावून या अभियानाला अधिक व्यापक रूप देण्याचा मनोदय यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केलाय. यावेळी bank of India, bank of Maharashtra तसंच जिल्हा मध्यवर्ती बँक, शहर आणि ग्रामीण भागातील अधिकारी तसंच पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये दोन्ही तालुक्यातील प्रांत अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रदीप खांडेकर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्हा सदस्या वर्षा शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख पैलवान अशोक चौंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जगन्नाथ रेवे, नाथा काशीद, माजी उपसभापती सूर्यकांत ढोणे, राजू पुजारी यांच्यासह सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकारी, बँक अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.